या दोघांचंही कार्य बहुजन समाजाला एकत्रित केलं. बाबा नमस्कार. बसत ना काय, या ना भाऊ. जोपर्यंत आम्हाला या बहुजन महापुरुषांचा इतिहास कळणार नाही, यांनी काय केलं, तोपर्यंत आपला समाजही जागृत होणार नाही. मी धन्यवाद देतो बाबू, आज माझा कार्यक्रम चौकात ठेवला, नाही तर अगोदर भीम जयंती कुठं व्हायची मालूम आहे? फक्त बुद्धाच्या बाबासाहेबाच्या पुतळ्याजवळ. आता माझ्या जयंतीचे कार्यक्रम हनुमान मंदिरात होऊन राहिले, राम मंदिरात होऊन राहिले. का? आज बाबासाहेबांच्या, शिवरायांच्या, माझ्या ज्योतिबा फुल्यांच्या विचाराची, सावित्रीबाई, अहिल्या, रमाई, भीमाई या माय माऊल्याच्या विचाराची गरज आहे. आज माझा महानगरपालिका, बृहमुंबई कर्मचारी, अधिकारी एकत्रित आला आणि हा सुंदर कार्यक्रम ठेवला. मी पुन्हा पुन्हा तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. माझा कार्यक्रम तुळशी कोकणामध्ये आदरणीय आमचे इंजिनियर जाधव साहेब, संजय जाधव सरांनी माझा ऐकला आणि त्या दिवशी ठरवलं की सत्यपाल आपल्याकडेही आला पाहिजे. आणि आमचे आदरणीय प्रकाश पाटील साहेब, त्यांची इच्छा हा कार्यक्रम व्हावा. मी पुन्हा पुन्हा धन्यवाद देतो. मी काही कोणी विद्वान वगैरे नाही बाबू, खेड्यातलं जीवन, गंमत गंमत कार्यक्रम करू असं डोक्यात काही मालूम नव्हतं मला. सहज खंजेऱ्या वाजवल्या मी. मला काही क्लासिकल वगैरे समजत नाही. आम्ही अवघे जण प्युअर आळजात आहोत, नो सागवान, सर्टिफाईड बियाणं एकही नाही याच्यामध्ये. हे OBC आहे, तांबटकाराचं बियाणं आहे, ते तांब्याचे भांडे करणार. हे माझा नातू आहे, आता हाही कीर्तन करते, घरात पाहिजे मामूली वळण, आबाच कीर्तन करते. विठ्ठल साहेब गेले पण संदेश जिवंत आहे, संदेश द्याले. तिसरा हा माझा भाच्याचा मुलगा आहे, त्याचे वडील मॅजिस्ट्रेट आहेत, शिंप्याचं पोरगा आहे, OBCचं बियाणं आहे. याचा परिचय द्यायची गरज नाही, माझा भाऊच आहे हा गजानन, पण सक्का भाऊ नाही, चुलत भाऊ आहे. याची माय अलग आहे, माझा बाप अलग आहे, पण आवाज बाई सारखाच आहे याचा. याने आवाज काढला की मिलो ना तुमसे हम घबरा.
हम घबराए मिलो तो आँख चुराए, हमें क्या हो गया है.
हमें क्या हो गया है, मिलो न तुमको हम घबराए, मिलो तो आप चुराए, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है.
अनुराधा पौडवाल. आम्हाला बाबासाहेबांना सांगायचं आहे, भीमगर्जना, ऋणानुबंध. अरे ऋणानुबंध आम्हाला काय ठेवा लागते एकामेकाशी, नाही तर काय गरज आहे मला सांगा. या अभियानच्या ऋणानुबंधाच्या साहेब लोकांना काय गरज आहे? कोणी टिबल, कोणाजवळ 3 डिग्र्या, जगताप साहेबाजवळ 19 डिग्र्या. या इंजिनियर, वकील, अभियंता, शिंदे साहेब, काय गरज आहे बाबू या मंडळीला?
थोडा प्रबल द्या.
कार्यक्रम घ्या.
हमें क्या हो गया है, हमें क्या हो गया है.
माझा फुले शाहू आंबेडकर मानला गेला पाहिजे. माझी सावित्री, जिजाबाई, शिवराया, संभाजीराजे. कारण काही लोकांना गाडगे बाबाही मालूम नाही बाबू. जो धोब्याच्या घरात जन्मास आले, परिताच्या घरात, पण जन्मभर लोकांना धुण्याचं काम केलं. लोकांना नाही बरं त्याच्या अंधश्रद्धा वाढवणाऱ्या विचाराला धुतलं बाबू गाडगे बाबानं की मी जातीचा धोबी देवा.
धुईन कपडा मळलेला गोपाला गोपाला गोपाला
मी कपडे धुणाऱ्या सचिन भाऊ लॉन्ड्रीवाल्याला विनंती करतो, एक मिनिट, एक मिनिट, तुमचा सत्कार करतो मी ऋणानुबंध समितीकडून. या,
या येऊन जा.
मी तुम्हाला एक पुस्तक देतो सप्रेम भेट. या. अहो सचिन दादा, शर्ट घाला या.
या या हा.
तुम्हाला ग्रामगीता सप्रेम भेट देतो. बाबासाहेब काय फक्त बुद्धाचे होते का? अरे धोब्याची होती हे तुम्हाला. या, मी बाबू ऋणानुबंधाचे आदरणीय प्रकाश सकारामजी पाटील साहेबांना विनंती करतो, या गाडगे बाबाचा सत्कार करा. प्रकाश भाऊ पुस्तक द्या यांना, ग्रामगीता. या, ते आले, एक मिनिट.
गोपाला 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 गोपाला
टाळ्या.
देवकी नंदन गोपाला, सांभाळी तुझी लेकरे पुण्य सारथी गोपाला गोपाला
हार वापस दे जा, एकच आहे. धन्यवाद. काय नाव हार गए. राजेश निर्मल, धन्यवाद. तुम्ही जे काम करता चांगलं आहे, लोकांचा कपड्याचा महिला काढता. गाडगे बाबानं लोकांच्या हृदयातला महिला, डोक्यातला महिला काढला. पण अंधश्रद्धा सोडा, जुन्या रुढ्या काढा, बाप मेल्यावर तेरव्या करू नका, जिवंतपणी मायबापाले दुखवू नका.
कुणी न राहावे
खुळे अडाणी शिक्षण घ्यावे, व्हावे ज्ञानी.
कुणी न राहावे खुळे अडाणी, शिक्षण घ्यावे व्हावे ज्ञानी. यासाठी ही झिजू देवानी
मी जातीला धोबी देवा, धुईन कपडा मळलेला.
गोपाला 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 गोपाला.
बाबासाहेब आंबेडकर फक्त कोण्या एका व्यक्तीचे नव्हते, हे दाखवण्यासाठी बाबो ऋणानुबंध दरवर्षी जयंती साजरी करतात की माझा भीम बाबा जगाचा उद्धार करणारा होता बाबा. हेची मागणी तुला श्रीहरी, घाम गाळी त्या मिळो भाकरी.
घाम गाळीच्या मिळो भाकरी,
संत गाडगे बाबा म्हणायचे, पांडुरंगा हेची मागणी तुला श्रीहरी, घाम गाळी त्या मिळो भाकरी.
घाम गाळीच्या मिळो भाकरी.
कष्ट करणाऱ्याला दे, पण नीरव मोदी मात्र बिन कष्ट करताच 13,500 कोटीची बँकेने डुबवलं. म्हणून गाडगे बाबा म्हणतात, माझ्या कष्ट करणाऱ्याकडे लक्ष दे श्रीहरी. ओ माझ्या देवा, तुया काय झोपीच्या गोळ्या घेतल्या काय बापा?
हे समागणे
काय आहे कॅन्सर? याच्यावर लक्ष द्या तुम्ही. सत्यपालचा आवाज दाबू नका. सत्यपालने दाबलं तर स्वतःच मरते माणूस. कुणी कुणाचा न सोडून करी, कुणी कुणाचा न सोडून करी, कुणी नवी तो नर जन्मा.
जन्माला गोपाला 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 गोपाला
माझ्या बाबू, माझ्या शिवाजी राजाने 18 पगड जातीच्या लोकांना एकत्रित केलं. तुम्हाला कल्पना आहे, होता जीवा म्हणून
वाचला.
बोला. तुम्ही तर वाचणाऱ्या, तुमच्या समोर मी काही बोलू नाही शकत भाऊ. मी मॅट्रिक नापास आहो. मी जिल्हा परिषदचं बियाणं, वर्ग 4, खोल्या 2, गुरुजी 2, शिकवीन कोण? जिल्हा परिषदच्या शाळेत गुरुजीच नसतात बाबू.
हा, समोर घ्या.
एक गुरुजी आणि एक मॅडम, एक मास्तरीनबाई आणि एक गुरुजी. मॅडमची डिलिव्हरी आली की 6 महिने मॅडम काय, मग कोण शिकवी? तुम्ही जिल्हा परिषदच्या शाळेतले लेकरं पा. आता तुम्ही जुने माणसं आहात, संजय जाधव साहेब, आपले शिंदे साहेब, असे तुम्ही सर्व 2-2 3-3 19 19 डिग्र्यावाले मंडळी या बाबा. कोणी UPSC ची परीक्षा पास झालं, कोणी MPSC तून झालं. आम्ही जिल्हा परिषद वर्ग 4, खोल्या 2, गुरुजी 2, शिकवीन कोण? आणि तेही आमच्या मायच्या बाळणपणाले डॉक्टरीन नव्हती बाबू, मांगीन होती गीताबाई मांगीन. 5 मिनिटात सत्यपाल, 1 2, 5व्या मिनिटात मा बापाच्या हातात. जू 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 जू. काय हँडसेट जबरदस्त आहे बाबू. मी रात्री काल पुण्यामध्ये कार्यक्रम होता, आज इथं, उद्या परत अकोल्याला, दररोज कार्यक्रम आहे माझे. पण हँडसेटवर आहे ना, प्युअर माझी पैदास आहे ना माझी. म्हणजे मी मे महिन्यातलं मॅन्युफॅक्चर आहो, 16/5/56. 16/5/56 म्हणजे 16 तारीखला मी 63 वर्ष लागलं मला. अजूनही मोसम फुल आहे खंजेरे वाजवायचा. याच्यामधून कोणताही आवाज काढतो मी. हे खंजेरी तुकडोजी महाराजांनी एक वाजवली, मी उलट्या सुलट्या वाजवतो. आशीर्वाद त्याचेच आहेत, मात्र मी त्याचे भजन म्हणतो ना. तुम्ही नाही तर गलत फहमी कराल. आशीर्वाद म्हणजे राम रहीम सारखा नको समजू, नाही तर मग राम रहीम सारखा आशीर्वाद महाराजच्या पाया लागा.
पडा, हार टाका, टाळ्या वाजवा, टाळी.
सुखी राहा, तुमचे लफडे चालू ठेवा.
मॅडम तुम्ही पाया लागा महाराजाच्या.
हो.
कोणती हिना काय हनीप्रीत
काय आहे?
पुत्रवती मरो तुझा पती, उद्यापासून लागू महाराजाच्या हाती. दिवसा अगरबत्ती रात्री जबरदस्ती.
चल सन्यासी मंदिर में मेरी बेटी खंजरी दोनों साथ बजाएंगे, साथ साथ चमकाएंगे.
भाऊ आम्हाला गाडगे बाबा काय पाहिजे समजले? सचिन भाऊ, तुमचं नाव मस्त आहे सचिन दादा. सचिन म्हटलं की छक्का. या क्रिकेट नाही पागल व्हायला बा. त्याला घरात लहान लहान मुलं क्रिकेट समोरच, मोठे माणसे क्रिकेट समोर, घरात लक्ष नाही, तरुण पोरही क्रिकेट. मग लहान मुलं क्रिकेट पाहून राहिले टीव्हीवर आणि राहिला राहिला मोठ्यानं तो छक्का मारला तो पोर, ते आता कोणता IPL चालू आहे, मग त्यानं मारला छक्का तर पोरं ओरडले म्हणे पप्पा छक्का. मुलानं बापाले छक्का करून टाकलं बाबू. बरं झालं मुलगी पळत आली, ते म्हणे पप्पा चौका पप्पा चौक. मुलीनं दोन इज्जत कमी केली, पोरानं 100% बापाले न्यूट्रल करून टाकलं. म्हणून सचिन भाऊ तुमचं नाव मोठं गोड आहे आणि तुम्ही छक्के टाकून राहिले ना, काम करताना मला आवडता. खरा देवाचा पुजारी मंदिरात घंट्या हलवणारा नाही. बसल्या मंदिरात घंट्या हलव, हु हा ही हु हा. बरं कोणाच्या मायले शिव्या देते शेवट लोक नाही समजत. चाहन मायच्या माय नमाय तुया माय नमा तुया आमची माय काय खा. खरा देवाचा पुजारी ते ते सेना महाराज. आम्ही नाविक नाविक कटिंग करू बारीक.
बारीक बारीक आम्ही नाविक नाविक कटिंग करू बारीक बारीक.
माझा कीर्तन ऐकता ऐकता सफा कराल नाही तर
आम्ही नाविक नाविक कटिंग करू बारीक.
साई कृपा हेअर कटिंग सलून.
आम्ही नाविक नाविक कटिंग करू बारीक बारीक.
सेना महाराजाची कृपा आहे. धन्यवाद
आम्ही नाविक नाविक कटिंग करू बारीक बारीक. आम्ही नाविक नाविक कटिंग करू बारीक बारीक.
भाऊ. सेना महाराज गोरोबा कुंभार सावता माळी चोखा मेळा नरहरी सोनार, संत नामदेव महाराज, जगद्गुरु तुकोबाराया. म्हणून तर बाबो बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण संस्था बार्टी. आपण सर्व जाती धर्मपंथाचे लोक एकत्रित आलो पाहिजे, लक्षात घ्या. बाबासाहेबांनी तुम्हाला आम्हाला, शिवाजी महाराजाने, अरे मी त्या साई कृपा हेअर कटिंग सलूनवाल्या दादाले सांगतो, होता जीवा म्हणून
वाचला
शिवा, म्हणजे जीवाची जात कोणती तुम्ही तुमच्यातून बोला. एक माझ्याकडून पुस्तक घेऊन जा. मी आत्ता नवीन पुस्तक लिहिलं, सत्यानाश. माझ्या पुस्तकाचं नावच सत्यानाश आहे. सांगा बरं, जीवाची जात कोणती होती? न्हावी. हा घ्या सर, धन्यवाद. पुस्तक घ्या ना. कोण म्हटलं न्हावी? बरोबर बोलला ना आपण. पुस्तक न्या. आम्ही न्हावी क डावी क कटिंग करू. दोन पुस्तक द्या. धन्यवाद सर. तुमचं शुभ नाव काय?
कॉडलेस द्या ना एक,
अशोक भाऊ निकाळजे.
इथं ठेवा,
तुमचं आडनावच असं आहे निकाळजे. चिंता करायची कामच नाही, निकाळजे.
चालू करून द्या.
धन्यवाद निकाळजे सर. होता जीवा म्हणून
वाचला,
शिवा.
एक मिनिट चालू करा.
माईक दे रे.
हा शिवा म्हणजे जीवाची जात होती न्हाव्याची
शिवा. पन्हाळगडाकडून विशालगडाकडे जाताना काही काळ अडकवण्यासाठी जीवा न्हावी हा शिवाजी महाराजांसारखा दिसत होता आणि म्हणून तो तिथे काही काळ अडकवतो आणि महाराज निघून जातात.
नाही, राईट. पण जीवामुळं वाचले शिवाजी राजे की देवामुळं?
100% शिव जीवा जीवा
भाष्य
जीवा. मग जीवाची जात न्हावी की नाही?
न्हावी.
म्हणजे शिवाजी महाराजांना 18 पगड जातीवर प्रेम केलं की नाही?
हो, 100%.
समजले? साई कृपा हेअर कटिंग सलून, आभारी आहो. ठीक आहे.
धन्यवाद.
तुमचं काय नाव सर? माईक द्या. निकाळजेजी, तुमच्या नावामुळं आम्ही निष्काळ, आम्ही निकाळजे झालो. धन्यवाद. हा,
अनिल उगाडे.
अनिल
उगाडे उगाडे
उगाळे,
उगाडे
बर, भुजाळे, उजाळे, बरं जाऊ दे.
उगाडे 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 उगाडे.
अरे मी आता 63 मध्ये गेल्याच्यानं मलाही स्पीकर गेला. आता हँडसेटचा एक एक पार्ट खराब होऊन राहिला.
तर धन्यवाद, तुम्ही अगोदर बोललात म्हणून एक पुस्तक माझ्याकडून सत्यानाश नावाचं, बहुजन समाजाचा सत्या. भाऊ बसू द्या ना त्यांना. हा,
तिकून चालूच ठेवा तो. हा, इकून बटन आहे त्याले.
भारत माता की संत गाडगे बाबा की भाऊ कोणी मागवून आलं त्याले खुर्चीवर उठवू नका.
जय. जय.
स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, समता परिषद. नाही तर कोणी मोठा माणूस आला ते ये बस आमच्या उरावर, मला आवडत नाही.
हॅलो.
जर तुम्हाला यायचं आहे तर पहिले काऊन नाही आले तुम्ही, आता काय आले म्हणा.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा.